नमस्कार, तर आज तुमचा Sada Bhola Shetkari तुम्हाला सांगणार आहे की Kesar आंब्याची संपूर्ण काळजी 3 ते 4 टप्प्यांमध्ये कशी घ्यायची. तर पहिला टप्पा येतो की ज्यावेळेस फुलकळी यायला 3 ते 4 महिने असतात, बाकी असतात, पण आंब्याच्या झाडांची तयारी आपल्याला आतापासूनच सुरू करावी लागते. या टप्प्यात पाणी नियंत्रण, खताची योग्य मात्रा हाच टप्पा असतो जिथे चांगल्या उत्पन्नाची सुरुवात होते. आणि जर त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागतं की तुमच्या खोडांना कुठे डिंक निघायला लागलाय का, कुठे वाळवी लागली का, कुठे एखादी आळी लागली का, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आतापासूनच बघाव्या लागतात. तर तेच आपल्या एका चांगल्या उत्पादनाची सुरुवात करून देतं. टप्पा नंबर 2, या टप्प्यामध्ये आपल्याला फुलकळी आलेली असते व फुलांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. तर ज्यावेळेस फुलकळी लागते त्यावेळेस झाडावर हलकी फवारणी करा. फुलं गळू नयेत म्हणून योग्य औषधाचा वापर करा. फार पाणी न द्यावं. नंतर फुलांची गळती जर जास्त झाली तर तुमचा नफा करण्यामध्ये हे खूप महत्त्वाचं काम करते. त्याच्यामुळे फुलांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. टप्पा नंबर 3 की ज्यामध्ये फळांची वाढ व सुरक्षा आपल्याला बघावी लागते. जसं की फळं लागल्यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेज म्हणजे की किडांचं नियंत्रण करणे, गरजेनुसार foam cover लावणे, झाडाला पोषण देणं खूप गरजेचं असतं. आणि पहिल्या 3 स्टेप जर तुम्ही ठीकठाक केला तर तुम्ही हे बघू शकता. आता मी तुम्हाला फोटो दाखवतो की ज्याच्यामध्ये आमच्या आंब्याला कसे आंबे लागले होते, Kesar आंबा कसा लागला होता. तर कारण की हे फळ दिसलं कारण की आम्ही पहिल्या 3 स्टेप खूप व्यवस्थितरित्या त्याच्यावरती लक्ष दिलं होतं. टप्पा नंबर 4 हा खूप महत्त्वाचा असतो, कारण की हा असतो मार्केटिंग व नफा. आणि अशाच पद्धतीने ह्या सगळ्या स्टेप्स तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या उत्पन्नामध्ये नक्की दुपटीने तुमचं उत्पन्न अजून चांगलं येईल. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि धन्यवाद. भेटू परत.